मुंब्रा रेल्वे स्थानकातील दुर्घटनेनंतर पश्चिम रेल्वेवरील प्रवासही जीवघेणा झाला आहे. वैतरणा ते मीरा रोड रेल्वे स्थानकादरम्यान मागच्या दीड वर्षात दोनशे चौऱ्याऐंशी जणांचा बळी गेला आहे, तर दोनशे शहाऐंशी प्रवासी लोकलमधून पडून जखमी झाले असल्याची माहिती रेल्वे पोलिसांकडून मिळाली आहे. दोनशे चौऱ्याऐंशी मृत्यू झालेल्यांपैकी एकशे एकाहत्तर जणांचा मृत्यू हा लोकलच्या धडकेत, एकसष्ट जणांचा लोकलमधून तोल जाऊन पडून मृत्यू झाला आहे, तर बावन्न जणांचा इतर कारणामुळे मृत्यू झाल्याची नोंद रेल्वे पोलिसांकडे आहे. दोनशे शहाऐंशी रेल्वे प्रवासी जखमींपैकी एकशे ऐंशी रेल्वे प्रवासी हे धावत्या लोकलमधून पडून जखमी झाले आहेत. मीरा रोड ते वैतरणा अशी एकतीस किलोमीटर रेल्वे पोलीस ठाण्याची हद्द असून या पोलीस ठाण्याच्या हद्दीत मीरा रोड, वसई, नालासोपारा, विरार, नायगाव आणि वैतरणा या रेल्वे स्थानकांचा समावेश असून दिवसाला बारा ते पंधरा लाख प्रवासी लोकलने प्रवास करतात.